नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शेअर करणार आहे घरच्या घरी तयार होणारा बेबी विक्स, जो बाळाला सर्दी खोकल्याच्या त्रासात खूप आराम देतो. हा उपाय अगदीच पारंपरिक आणि नैसर्गिक आहे आणि कुठलेही केमिकल्स यात नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण हे नक्की करून बघा. आता मी इथे एक तडक्याचा पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तूप घालणार आहे. हे तूप हलकं गरम करून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये 8 ते 10 कापूरच्या वड्या घालणार आहे. बाळाचं वय जर 6 महिन्यापर्यंत असेल तर तुम्ही 4 ते 5च वडी घालू शकता आणि जर बाळ 6 ते 12 महिन्यांचा असेल तर तुम्ही 6 ते 7 वड्या घाला आणि जर 1 वर्षाच्या पुढील बाळ असेल तर तुम्ही 10 वडी घालू शकता. आता हे हळूहळू वितळू द्यायचं आहे. वितळताना त्यातून थोडंसं धुरासारखं बाहेर येऊ लागेल, म्हणजेच काय, आपलं कापूर नीट मिसळला जातोय. हे बघा, अशा पद्धतीने धूर येऊ लागतो. धूर येणं सुरू झालं की त्यामध्ये आपल्याला लगेचच ओवा घालायचा आहे. छान धूर येऊ लागतं. ओवा घातल्यानंतर आपल्याला लगेचच मीठ घालायचं आहे. ओवा बाळाच्या सर्दी खोकल्यात आराम देतो आणि मीठ उबदारपणा वाढवतो. आणि आता झाकण ठेवून हा जो काही धूर येतोय हा धूर आपल्याला बाळांना लगेचच द्यायचा आहे, कारण की बाळांचं जर नाक बंद असेल तर नाक मोकळं होण्यासाठी हा धूर खूप उपयोगी पडतो. आणि लगेच झाकण ठेवायचं आहे, हा धूर वाया घालवू द्यायचा नाहीये. या धुरामध्येच खरं तर विक्सचं स्मेल आलेला असतो. आता हे मिश्रण गार झाल्यावर ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता गाळण्याची सुद्धा गरज राहणार नाही, परंतु ओवा घातलेला आहे म्हणून आपल्याला हे गाळण्याची गरज लागते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी हे एका छोट्या डब्बीमध्ये स्टोअर करून ठेवते आणि छोट्या डब्बीमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर हे 15 ते 20 मिनिटांसाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून हे विक्स मार्केटमधल्या विक्ससारखं सेट होईल. हे विक्स मी बाळाच्या छातीवर, पाठीवर आणि पायांच्या तळव्यांवर हलकं चोळते. यामुळे बाळाला आराम मिळतो आणि झोपही छान लागते. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ही टेक्निक नक्की करून बघा.